मिळकत तारण ठेवून कर्ज घेतल्यानंतर त्याची परतफेड न करता शहाऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ इतकी थकबाकी ठेवली. शिवाय बँकेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी दोन कर्जदार, दोन जामीनदारांसह आठ जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार जानेवारी दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार तेवीस दरम्यान घडलाय. अरुणा दत्तात्रय इटाई, मनोज संजीव शेरला, मनोज कुमार लल्लन प्रसाद शर्मा, मंगला इटाई, अशोक गायकवाड, श्यामला महादेव तपकिरे, जितेंद्र इटाई, जिलानी शेख सर्व राहणार Solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. दत्तात्रय वसंत चटके वय त्रेपन्न, राहणार लकी चौक Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अरुणा इटाई व मनोज शेरला या दोघांनी शरद नागरी सहकारी बँक शाखा Solapur यांच्याकडे तारण मिळकत गहाण ठेवून चाळीस लाख रुपयांचे कर्ज घेतले. मात्र कर्जाची परतफेड न केल्याने बँकेची शहाऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ इतकी थकबाकी झाली आहे. असे असताना रजिस्टर गहाणखत क्रमांक अठ्ठावन्न त्र्याहत्तर ऑब्लिक पाच ऑब्लिक अडतीस सन दोन हजार अठरा नुसार सब रजिस्टर कार्यालय उत्तर Solapur तीन येथे तारण म्हणून लिहून दिलेली आहे. महापालिकेच्या हद्दीतील कसबे Solapur येथील सिटी सर्वे क्रमांक एकशे तेरा ऑब्लिक तीन पैकी क्षेत्र एक हेक्टर शून्य आर ही मिळकत कर्जदार व जामीनदारांनी संगनमताने जून दोन हजार तेवीस पर्यंत बँकेची आर्थिक फसवणूक केली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. तर याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक भोलेनाथ अहिवळे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.